नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news, सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी. Divya Bharat BSM न्यूजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची ठळक बातमी. आजची ठळक बातमी. लातूर येडशी बार्शी महामार्ग ठरतोय मृत्यूचा सापळा. रात्री अपरात्री वाहनधारकांना जीव मुठीत धरून करावा लागतो प्रवास. येडशी प्रतिनिधी धाराशिव. लातूर येडशी बार्शी महामार्ग ठरतोय मृत्यूचा सापळा. प्रवाशांना आणि विद्यार्थी व शेतकऱ्यांना रात्री बेरात्री प्रवास करावा लागत असल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. धाराशिव तालुक्यातील येडशी येथे राष्ट्रीय राज्य महामार्ग लातूर येडशी बार्शी या मार्गावर मागील अनेक वर्षापासून मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे प्रवासी व वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असल्याने लोकांना त्रास होत आहे. या लातूर बार्शी रोडवर पहाटेच्या सुमारास लक्झरी बस ये जा करत असतात. पहाटेच्या 200-300 बसेस या दोन चाकी, तीन चाकी, चार चाकी वाहनं, अवजड वाहने या राष्ट्रीय महामार्गावर बार्शी लातूर रोडवर रात्री अपरात्री धावत असतात. त्यामुळे राष्ट्रीय राज्य मार्ग लातूर बार्शी रोडवरती लवकरात लवकर खड्ड्याची दुरुस्ती करून आउटपोस्ट ठाणे जवळ असलेला रोड लातूर ते बांधकाम विभाग अंतर्गत धाराशिव तालुक्यातील येळसीमधील सुताराच्या शेतापासून ते आउटपोस्ट पोलीस स्टेशनपर्यंत असलेला रस्ता अतिशय खराब झाल्याने लोकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे लवकरात लवकर खड्डे बुजण्यात यावेत अशा प्रकारची मागणी इथं होत आहे. सदर महामार्ग लातूर बांधकाम विभागात राष्ट्रीय राज्य महामार्गावरील मोठमोठे खड्डे पडलेले असल्याने बुजण्यासाठी गुत्तेदाराला काम दिले जात असते आणि या दृष्टिकोनातून हे काम वेळेत व्हावं यासाठी नागरिकांनी मागणी केलेली आहे. बार्शी रोडवर असलेल्या या गावठाणचे पाणी या रस्त्यावर येत असल्याने नागरिकांची मोठी दूषित पाण्यासमोर सामोरे जावं लागत असल्याने अगोदर येडशीमधील 3 व्यक्ती या खड्ड्यात, महिला दोनचाकी या खड्ड्यात पडून जखमी झाल्या आहेत. तेव्हाही लातूर बांधकाम विभागाकडे दखल घेऊन लवकरात लवकर या
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा दिव्य भारत BSM news channel.
तरी लवकरात लवकर दुरुस्ती करून रस्ता सुरळीत करण्यात यावा अशी लातूर व बार्शी रोडवरतील असलेल्या येडशी गावाच्या प्रतिनिधींनी केली आहे. येडशी प्रतिनिधी सुभान शेख.
पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.